डेवलप करने के काम में आता है. इसमें दो फ्लेवर है, आलमंड और बेरी. Thank you.
Max प्रोटीनवाल्यांकरता आपण जोरात टाळ्या वाजवूया. आता मी टाळ्या म्हणालो, ठीक आहे. आता तो क्षण सुरू झाला, जवळ आलेला आहे. काही क्षणातच हे तीन महाभाग आपल्या इथे येतील आणि आपल्या गप्पांसाठी सुरुवात करू. मी प्रथम इन्व्हाइट करतो उन्नती जगदाळे यांना. या दूरदर्शनमध्ये आणि इतर सिरियल्समध्ये त्यांचं बराचसा सहभाग असतो, इंटरव्ह्यूज घेतात ते स्वतः सिरियल्स, त्यांनी स्वतः सिरियल्स बनवलेले आहेत. काही सिरियल्स आहेत, ते प्रोड्युसर आहेत, ते डायरेक्टर आहेत, ते ॲक्टर आहेत, ते निवेदनकार आहेत. बस झालं म्हणतात. आणि आजच्या कार्यक्रमाची मुलाखतकार आहेत. त्यानंतर आपण आता हे आवाज तज्ज्ञ, मग त्यांच्याबरोबर अजून त्यांचे सर, त्यांना आपण इन्व्हाइट करूया. व्हॉइस गुरु दीपक वेलणकर सरांना नंतर एक रहस्य वाढव हा या. दीपक वेलणकर हे रवींद्र नाट्य मंदिरमध्ये अनेक वर्ष व्हॉइस डेव्हलपमेंट कशी करायची त्याचे क्लासेस घेतात. आवाजाचं महत्त्व, आवाज कसा लावायला पाहिजे, दोन जण असताना किंवा माईकवर आपण कसं बोललं पाहिजे, एखादं भाषण देताना कसं बोललं पाहिजे, तर त्याचे हे गुरु यांनी अनेक कलावंत घडवलेले आहेत. हे पण ॲक्टर, डायरेक्टर आणि मुलाखतकार आणि भरपूर व्हॉइसमध्ये त्यांचं एक स्वतःचं पुस्तक पण आलेलं आहे. त्यांनी एक छान वाक्य म्हटलं की आवाज हा तुम्ही किती पण गोड करा, किती पण तुम्ही चांगला आवाज करा, किती पण तुम्ही काय म्हणतात त्याला असा जड आवाज करा, ते ठीक आहे, परंतु तुमचा स्वभाव तसाच असला पाहिजे. तो स्वभाव तुमच्या आवाजातून व्यक्त होत असतो. तो स्वभाव तुमच्या आवाजातून व्यक्त होत असतो. म्हणजे याचा सिंपल एक साधं गणित आहे की जर आपल्याला आवाज प्रभावी बनवायचा आहे तर तुमचं व्यक्तिमत्व हे प्रभावी असलंच पाहिजे. किती सोपं आहे, पण करायला पण सोपं आहे. आपण सुरू करू. ओके. तिसरे जे आहेत श्री आचार्य रवींद्र मांजरेकर, कराटे मार्गदर्शक, अनेक वर्ष कराटे, ॲक्च्युली कराटे कसं शिकलं पाहिजे, कोणाकडे काय शिकलं पाहिजे, या बऱ्याच प्रश्नांची उत्तर आपण त्यांच्याकडनं घेऊ. Six dan black belt, इंग्लंडमध्ये त्यांचं प्रशिक्षण झालेलं आहे. बराच मोठा परिचय आहे, ते सांगतील. त्यांच्या मुलाखतीच्या वगैरे आपल्यालाही काढून घ्यायचं आहे. त्यांनी पुस्तक पण आणलेलं आहे त्यांचं, तर त्यांच्याकडनं आपण ही रहस्य काढून घेऊ आणि त्याचा फायदा आपल्या अनेक लोकांना होईल. हे रेकॉर्डिंग होत आहे, त्याच्यानंतर हे लाईफ टाईम रेकॉर्डिंग राहील, यूट्यूबमध्ये जाईल, बऱ्याच सोशल मीडियामध्ये जाईल. आणि आत्ता फक्त आपण एवढे लोक आहोत, परंतु हजारो लाखो लोक याचा फायदा घेतील आणि आता पण वाढतील. मला अनुभव आहे सरांचं, मी जेव्हा पहिलं जेव्हा लेक्चर घेतलेलं, हे घेतलेलं इंटरव्ह्यू BKCमध्ये, सुरुवातीला फार कमी होते. मी म्हणालो सर जरा लोक कमी आहेत. म्हणतो अरे ते मी आत्ताच राजा हरिश्चंद्र पिक्चर बघितला, त्याच्यामध्ये तर एकही माणूस नव्हता, तुझ्या कार्यक्रमामध्ये एकतरी आहे. मग हे स्पिरिट आहे. म्हणून मला माहिती आहे की सर आले की हळूहळू वाढणार. आणि तुम्ही बघाल कार्यक्रम संपता संपता एवढी गर्दी होते, नंतर मग ते आपल्याला आटपतो घ्यावं लागतं वेळेनुसार. ओके, मी जास्त माझी प्रस्तावना करत नाही. आणि आपण त्यांना व्यायामाचे द्रोणाचार्य म्हणतो. व्यायामाचे Dronacharya Shri Madhukar Talwalkar, youngest person आपल्यामध्ये सगळ्यात तरुण व्यक्ती आहे ती येते आहे. आणि तरुण व्यक्ती मी का म्हणतोय ते तुम्हाला कळेलच थोड्या वेळाने, बऱ्याच काही जणांना माहिती असेल. तळवळकर्स माहिती आहे सगळ्यांना? हात वर करा. तळवळकर्स माहिती आहे, पण तळवळकर्सचे जे प्रमुख आहेत, ज्यांनी तळवळकर्स निर्माण केलं, त्यांचा परिचय होता का? किती जणांना होता? खरं सांगा, हात वर करा. फार कमी आहेत. त्याचं कारण हे आहे, कारण हे कधी प्रसिद्धीच्या मागे लागत नाहीत, प्रसिद्धी त्यांच्या मागे येते. ओके, हां, आपण थोडं उभं राहून त्यांचं थोडंसं आपण स्वागत करूया. मधुकर तळवळकर हे खास आपल्याकरता इथे आलेले आहेत. धन्यवाद sir, thank you very much. थोडक्यात परत परिचय करून देतो. माननीय मधुकर तळवळकर, फिटनेस क्षेत्रातील द्रोणाचार्य, तळवळकर बेटर व्हॅल्यू फिटनेस लिमिटेडचे संचालक, हायफायचे संचालक. हायफाय ही एक फ्रँचायझी आहे तळवलकरची. अच्छा, इथे आपण कुठलंही ब्रँडिंग करायला नाही आलो आणि हे तुम्हाला त्यांच्या बोलण्यावरनं कळणार. ओके, पण तुम्हाला काहीतरी देण्याकरता आलेत सर. भारतात जिमची सर्वात मोठी शृंखला मला वाटतं एशिया खंडामध्ये आहे, बरोबर? एशिया खंडामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त जिम्स हे तळवलकरचे आहेत. आपल्याला अभिमान आहे की एक मराठी व्यक्ती एशिया खंडामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त चेन्सची एक शृंखला निर्माण करू शकते. 80 शहरांमध्ये हजारो सदस्य तसेच 152 health clubs, 152 not gyms, health club, म्हणजे पूर्णपणे वेगवेगळ्या सोयी त्याच्यामध्ये आहेत. नंतर Acharya Ravindra Manjrekar, Indian Institute of Martial आर्टचे संचालक, मुंबई रत्न पुरस्कार, Maharashtra police, navy, civil defence, NCC, NCC girls, home guard यांना 10 वर्ष शिकवलं. 30 शाळेंच्या मुलींना प्रशिक्षण देऊन हे कार्य पुढे चालूच आहे. अच्छा, त्या 30 शाळांच्या प्रशिक्षणामध्ये माझा पण सहभाग होता, म्हणजे मला ते भाग्य लाभलं. आम्ही 30 शाळेतल्या मुलींना, बहुतेक 8वी ते 10वी, त्या मुलींना आम्ही सेल्फ डिफेन्स कसं करायचं त्याचा कोर्स केला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने तो आम्ही कंडक्ट केला. ओके, अनेक सामाजिक संस्थांमध्ये कार्यरत, इंग्लंडमध्ये कराटेचं ट्रेनिंग घेतलं आणि विशेष म्हणजे भारतीय प्राच्यविद्या, आपण ऐकलं नसेल, भारतीय प्राच्यविद्या स्वतः अनिरुद्ध बापूंनी शिकवलं आणि ब्रह्मांडातील एकमेव निवड करून आचार्य ही पदवी बहाल केली. त्यांना आचार्य ही पदवी बहाल केली. याचं रहस्य आपण इंटरव्ह्यूमध्ये घेऊच, मुलाखतीमध्ये घेऊ. तिसरे जे आहेत श्री माननीय व्हॉइस गुरु दीपक वेलणकर. अभिनय, आकाशवाणी, दूरदर्शनवर वृत्तनिवेदन, कॉपीरायटिंग, जिंगल्स, व्हॉइस कल्चर प्रशिक्षण अशा अनेक क्षेत्रात आपला यशस्वी प्रवास करणारे व्हॉइस गुरु दीपक वेलणकर आतापर्यंत जवळपास 8500 विद्यार्थ्यांना त्यांनी शिकवलेलं आहे. विविध वाहिन्यांवरून वृत्तनिवेदक, कलाकार, नेते, अभिनेते, शिक्षक, प्राध्यापक, वकील, अभियंते हे सरांचे शिष्य आहेत. आवाज कोणाचा हे त्यांचं पुस्तक आहे, या पुस्तकाचं नाव आहे. सरांची कथा मैफल हा कथाकथनाचा कार्यक्रम ऐकण्यासारखा आहे आणि त्याच्यामध्ये पण मला सौभाग्य लाभलं की मी त्यांच्याबरोबर काही काळ कथाकथनाचे कार्यक्रमाला थोडासा प्रयत्न केला, खारीचा वाटा असा प्रयत्न केला. तर आपण आपण कार्यक्रमाला सुरू करू. हां, सगळ्यांना आपण थोडंसं पुढे, पाठी जे बसलेत ना त्यांनी पुढे यावं, म्हणजे पाठचे जे लोक येतील ना ते बसायला त्यांना सोपं पडेल. थोडं पुढे या, ती मजा वेगळी येईल. तुम्ही अच्छा सर म्हणतात मांजरेकरांसाठी, रवींद्र मांजरेकर, आचार्य रवींद्र मांजरेकरांसाठी आणि व्हॉइस गुरु दीपक वेलणकरांकरता आपण जोरात टाळ्या वाजवा. म्हणजे इथे जे बसलेत ना ते प्रत्येकजण हाच विचार करतोय की त्यांचा कार्यक्रम चांगला व्हायला पाहिजे, पुढच्याचा कार्यक्रम चांगला व्हायला पाहिजे. हे अशी आपली मानसिकता असली पाहिजे. धन्यवाद. आपण आता मुलाखतीला सुरुवात करू. पुढचं जी सूत्र आहेत ती मॅडम उन्नती जगदाळे यांना देतो. धन्यवाद. Thank you very much.
नमस्कार आणि सगळ्यांचं मनपूर्वक फिटनेस गप्पा या कार्यक्रमात मी पुन्हा एकदा उपस्थित. दिवाळीनंतर थोडी रेंगाळलेली संध्याकाळ असली, कारण की गोड भरपूर खाल्लंय, फिटनेस मेंटेन करावा लागणार आहे आणि तरी आपण फिटनेस प्रेमापोटी आज इथे आलात त्याबद्दल सर्वप्रथम धन्यवाद देते. आणि स्टेजवरील मान्यवर फिटनेसमधील द्रोणाचार्य आदरणीय Madhukarji Talwalkar, Indian Institute of Martial आर्टचे संचालक आचार्य आदरणीय राजेंद्र मांजरेकर सर आणि व्हॉइस गुरु, त्यांचा आवाज आणि त्यांच्या आवाजाविषयी मी त्यांची मुलाखत जेव्हा सुरू होईल ना तेव्हा बोलणार आहे. ते नुसते बसलेत आत्ता, पण त्यांचा आवाज जेव्हा तुम्ही ऐकाल ना तेव्हा लक्षात येईल. तर व्हॉइस गुरु आदरणीय दीपक वेलणकर सरजी, आणि मगाचपासून हा सगळा जो कार्यक्रमाचा जो भार आहे तो सांभाळतायत. गेले कित्येक दिवस त्यांनी या कार्यक्रमाची तयारी केली, एक स्वप्न बघितलं, एक सुंदर कार्यक्रम आपण इथल्या वासियांना द्यावा आणि हा योग घडवून आणला असे World Power India चे संचालक आदरणीय संतोष गावडे सर. सगळ्यांचं मी स्वागत करून आता औपचारिकता संपवून आपण गप्पांना सुरुवात करूया. <laughs> फिटनेस म्हटलं की आम्हाला आठवतात द्रोणाचार्य आदरणीय मधुकरजी तळवलकर. आता हल्लीच्या धावपळीच्या युगात मी फिट असावं, व्यायाम करावा, छान खावं, आहार व्यवस्थित ठेवावा, सगळं सगळं वाटतं, हे फक्त वाटतं आणि काही जण खूप जिद्दीनं ते करता येईल. पण हे करत असताना एक गोष्ट जाणीवपूर्वक वाटते, आत्ताही मला ती वाटली की मला फिटनेस गुरु मधुकर द्रोणाचार्यांसारखं, द्रोणाचार्य म्हणते मधुकरजी तळवळकरांसारखं, खऱ्या अर्थाने द्रोणाचार्य त्यांच्यासारखं व्हावं. वयाच्या 88 वर्षानंतरही इतकं प्रसन्न, चैतन्यमयी, अफाट असं व्यक्तिमत्व आणि त्यांच्या या संपूर्ण जीवनातील या प्रवासाला मी या द्रोणाचार्याला सर्वप्रथम मनपूर्वक नमस्कार करते. नमस्कार. आणि पहिला प्रश्न तुम्हाला सर, जिम म्हटलं की तळवलकर हे समीकरण झालंय, पण यासाठी आपले अपार कष्ट आणि साधना आहे.
हां, आज आपण मागे वळून बघितलं आयुष्यात तर आपल्याला काय सांगावंसं वाटतं की ही चौकट ठरलेली नसते आयुष्याची, आखलेली नसते की 2 + 2 4 असं नसतं आयुष्य. अनेक चढउतार असतात, अनेक संकटं असतात, सुखदुःख असतात, सगळंच काही असतं, गोड आठवणी. तर मागे वळून बघताना काय वाटतं, ही सुरुवात फार पूर्वी झाली आहे आणि ती वाढवली 156 जवळजवळ, जास्त त्यापेक्षा, आणि हजारो सदस्य.
जास्त आहे.
कसं काय सगळं जमवून आणलं?
प्रथम मी संतोष गावडे, उन्नती तुझे, मांजरेकर साहेब, वेलणकर साहेब, तुमचा सर्वांचा मी आभारी आहे. आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं इथे आलात त्याबद्दल मी आपलेही आभार मानतो आणि माझा एक हा सन्मान समजतो. आमच्या व्यायामशाळेची सुरुवात झाली किती म्हणजे 5-7 मिनिटात चालेल ना ह्या प्रश्नाला, कारण यांचं पण आहे मोठं.
तुम्ही बोलावं छान. हो हो हो.
आमचं तळवलकर कुटुंब, आम्ही सांगली इस्लामपूर जी एरिया आहे तिकडचं अष्ट नावाचं एक छोटं गाव आहे, तिकडचे तळवलकर कुटुंब. माझे आजी आणि आजोबा तिथले. तुम्हाला आश्चर्य वाटेल, माझ्या आजीला 20 मुलं झाली. एक बायको, म्हणजे त्या 2-3 बायका चालत होत्या, नवरा आणि एक बायको, 20 मुलं झाली. हे सांगण्याचं कारण आहे व्यायामशाळेची सुरुवात कशी झाली. त्यामुळे झालं काय, एवढ्या मुलांकडे लक्ष देणं आई वडिलांना कठीण, नावं पण लक्षात राहणार नाहीत आणि सगळ्यांची नावं देवाची, विष्णू, शंकर, वासुदेव अशी नावं. तर त्यामुळे वडील थोडेसे बिघडले गेले. वडिलांचा 6वा क्रमांक त्यांच्या ह्याच्यात. मी स्वतः माझ्या आयुष्यात 16 जणांना भेटलो. 4 जण 20पैकी मला 4 दिवस भेटले नाही, आधी गेले असते. पण माझ्या आयुष्यात मी 16, मला जवळजवळ 12 काका, 11 काका, वडील आणि 4 आत्याबाई असे मी बघितलेले आहेत सगळे, आणि सगळे चांगले तब्येतवाले. तर वडील जे बिघडलं, मी म्हटलं थोडे आउटलाईन म्हणतात ना, ते हल्लीचं आउटलाईन निराळं आणि त्यावेळचं आउटलाईन जाणं थोडं निराळं होतं. म्हणजे अभ्यास करायचा नाही, शाळेत जायचं नाही, पण कुस्ती खेळायची, कृष्णा नदीमध्ये पुरामध्ये पोहून जायचं, या म्हणजे औदुंबरच्या इथं उडी मारायची, सांगलीला बाहेर पडायचं असं एक, आणि सूर पारंब्या खेळ खेळायचे, मलखांब, कुस्ती असं. तर वडील जरा बिघडले गेले, कारण त्यावेळेस जरा बिघडलं म्हणायचं नाही, व्यायाम करणारा माणूस जरा बिघडलेला असं. तर ते बिघडायचा फायदा होत होत हळूहळू 22, 23, 24 वर्षात झाल्यावर एक त्यावेळच्या त्या कोल्हापूर, सातारा, सांगली एरियामध्ये ते चॅम्पियन झाले. चॅम्पियन म्हणजे विष्णू पहलवान या नावाने प्रसिद्ध झाले.
थोडक्यात सांगतो, हळूहळू मुंबईला आले साधारण 27-28 साली, म्हणजे त्यांच्या 22व्या वर्षी ते मुंबईत नोकरीला आले. एका मुंबईला एका छोट्या फॅक्टरीत त्यांनी काम करायला सुरुवात केली आणि संध्याकाळी मात्र एखाद्या व्यायामशाळेत जाऊन कुस्ती शिकवायची. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, ती व्यायामशाळा जी आहे हिंदू सार्वजनिक व्यायामशाळा म्हणून गिरगावात अजूनही आहे. म्हणजे जिथे वडिलांनी पहिली नोकरी सुरुवात केली तिथे अजूनही ती संस्था आहे. 122 वर्ष झाली त्या संस्थेला, अजूनही आहे. असं होता होता वडिलांनी नोकरी करताना काही लोकांनी सांगितलं, अरे तू का नाही स्वतःची व्यायामशाळा सुरू करत, एक चांगली व्यायामशाळा, तुझं शरीर चांगलं आहे, तुझं देखणं आहेस तू, तुला ज्ञान आहे. म्हणून त्यांनी माझ्या वडिलांनी 1932 साली 18 मार्च 1932 साली खारमध्ये छोट्या जागेत पहिली व्यायामशाळा सुरू केली. म्हणजे आज बरोबर जवळ 86 वर्ष होऊन गेली त्याला, आमच्या संस्थेला. नाव होतं रामकृष्ण व्यायाम मंदिर, आजोबांचं नाव रामकृष्ण व्यायाम मंदिर असं त्यांनी नाव दिलं. हळूहळू 5-6 वर्षांनी अडचणी होत्या. माझा जन्म 33 सालचा, म्हणजे आमची व्यायामशाळा ही माझी मोठी बहीण असं मी समजतो. Thank you. 32 साली रामकृष्ण व्यायाम मंदिर ह्या नावाची संस्था सुरू केली. त्यावेळी मी नव्हतो, पण वडिलांकडनं ऐकलेल्या काय काय गोष्टी, नंतर 5-6 वर्षाचा झाल्यावर आठवणीतल्या गोष्टी, याच्यावर मी सगळं सांगतो तुम्हाला. 39 साली वडिलांनी नाव बदललं आमच्या संस्थेचं. त्यावेळेचा ब्रिटिश काळ होता, म्हणजे पारतंत्र्यात होतो आपण. त्यावेळी त्यांनी नाव दिलं new physical culture home, English नाव दिलं, न्यू फिजिकल कल्चर होम. मी तुमच्यासारखाच हळूहळू वाढत गेलो. 16, 17, 18 वर्षाचा झालो. व्यायाम नाही, व्यायामाच्या नावाखाली अभ्यास नाही, अभ्यासाच्या नावाखाली व्यायाम नाही. म्हणजे असं होत होत वडील सांगायचे व्यायाम कर, आई सांगायचे अभ्यास कर आणि व्यायामशाळेत जाऊ नको, वडिलांचे हाल किती बघ, व घरी काही पैसे मिळत नाहीत, काही येत नाही घरी, उत्पन्न कमी. पण परमेश्वराने मला जरा डोकं दिलं होतं, म्हणजे आळशीपणा, अभ्यास नसेल केला, व्यायाम नसेल केला त्यावेळेला, पण मी शेवटी स्वतः टेक्स्टाईल इंजिनियर झालो, VJTI मधनं चांगल्यापैकी अगदी पास झालो. तोपर्यंत वय झालं तो 24-25, नोकरीत लागलो होतो ऑलरेडी. त्यावेळी मी 25व्या वर्षी स्वतः न्यूनगंड, शॉर्ट, बारीक, याच्याशी शॉर्ट आणि थिन असा होतो, गोरापान होतो पण जरा असा होतो. तेव्हा न्यूनगंड आल्यामुळे ठरवलं आता transform, I must change myself, I want. आजपासून तुम्ही सगळ्यांनी, वेलणकरांपासून सगळ्यांना सांगतोय, डिसाईड टू चेंज.
आजपासून तुम्ही, त्यावेळी मी ठरवलं I am going to change, transform myself, आणि I decide to do regular consistently. I did exercise वडिलांच्या व्यायामशाळेत, वडिलांच्या हाताखाली. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, 3 वर्षात मी मिस्टर बॉम्बेमध्ये शरीर सौष्ठव स्पर्धेत सुद्धा उतरलो. पहिला आलो नाही, दुसरा का तिसरा नंबर आला होता, पण जिंकलो नव्हतो. पण तरीसुद्धा एवढा फरक, म्हणजे माझं वजन होतं त्यावेळेला पौंडात होतं 92-93 पौंड होतं, म्हणजे हल्ली काहीतरी 41, 42 किलो असेल. ते 70 kg पर्यंत नेऊन उंची पण वाढली पाऊण इंच, 1 इंच जवळजवळ. आणि जरा शरीर चांगलं झालं. आणि मग ठरवलं, मी नोकरी करत होतो ना खटाव मिलमध्ये, आता जॉब सोडायचा, आता स्वतःची व्यायामशाळा काढायची, व्यायाम संस्था करायची स्वतःची. ते होतं साल 61, 1961. जागा बघितली, माझं लग्न झालं 60 साली, बायकोबरोबर घेऊन हिंडून आम्ही सगळ्या जागा बघत होतो. मला खार लिंकिंग रोडला त्यावेळी एक जागा मिळाली आणि 15 जुलै 1965 साली मी स्वतःची पहिली ब्रांच सुरू केली. बरोबर 15 जुलै 1965. त्यावेळी प्रश्न आला नावाचा. मला नाव द्यायचं होतं न्यू फिजिकल कल्चर होम 2, म्हणजे 2 ब्रँचेस आमच्या. वडील म्हणाले नको नको नको, गव्हर्नमेंट, इन्कम टॅक्स, मोठ्या मोठ्या 2-2 कंपन्या. म्हणजे वडिलांना विदाऊट इन्कम इन्कम टॅक्सची भीती होती. पण तेव्हा नाव न्यू कॉपी करू नको. मग आता काय करायचं विचार केला, तर मी ठरवलं why not I give my own surname. तेव्हा मी नाव दिलं तळवलकर जिम्नॅशियम. बरोबर इतकी वर्ष आली आणि त्यावेळेला कल्पना नव्हती की इतक्या वर्षांनी हा brand, the biggest brand in the country आणि ओनली ब्रँड. हे गोल्ड वगैरे फॉरेनचे आहेत, दुसरे ब्रँड, पण इंडियातला तुम्ही सांगा ना तळवलकर नंतर नावं असतील व्यायामशाळेची, पण ब्रँड असा आज वेलणकर कुठला ब्रँड आहे? There is no other brand. तेव्हा मला कल्पना नव्हती इतकं. पण एक सांगतो, जसं ह्या बोलल्या, अफाट श्रम, हे कन्सिस्टन्सी, किती त्रास, अडचणी, नंतर आलेले प्रसंग. खरं सांगू का, आज विचार केलं तर असं वाटतंय पाठी बघून बघताना, अरे काहीच केलं नाही आपण. इतकी मजा वाटली करत असताना ती संकट अडचणी आज मला फार छान वाटतंय. आणि म्हणूनच आपण तयार झालो. आता मागितलं का फ्लेक्झिबिलिटी, स्ट्रेचिंग, हे त्याशिवाय माणूस होईल कसा? तर मला बिलकुल वाटत नाहीये काही श्रम घेतले काही नाही. आणि मी खरं सांगतो, आज कुठे आहोत आम्ही? आणि हा प्रवास करत असताना माझे वडील होते पुष्कळ वर्ष, माझे भाऊ, माझ्या बहिणी, माझी बायको, माझ्या वहिनी मी स्मिता तळवलकर पण जवळजवळ 20-25 वर्ष आमच्या जिममध्ये ती मॅनेजर होती.
म्हणजे सगळे भाऊ बहिणी आता तर माझे नातू, माझी मुलं सगळे जवळजवळ 10-15 तळवलकर ह्याच्यात आहेत, बाहेरचे लोक पण आहेत. आणि आज आमच्या एकंदर 205 शाखा आहेत तळवलकर, 57 शहरात 5 ते 7 शाखा पण निराळ्या नावाने आहेत. सगळ्यात तळवलकर नाव नाही आहेत. काही ठिकाणी आमचा आयडियाज असतात काय काय बिझनेसच्या. श्रीलंकामध्ये जवळजवळ 11 आहेत, सिलोनमध्ये, सिंगापूरमध्ये आता 2 लवकरच होणार आहे. अशा एकंदर.